महाराष्ट्र राज्याचे परिवहन आयुक्त श्री विवेक भिमनवार यांची MPSCच्या अध्यक्षपदावरून जी निवड केलेली आहे ती निवड तात्काळ रद्द होणे कामी आम्ही येत्या 24 तारखेला परिवहन आयुक्त यांच्या दालनासमोर आंदोलन करणार आहे. आणि आंदोलन करण्यामागचं कारण एकच आहे की त्यांनी त्यांच्या कालावधीमध्ये त्यांनी भरपूर चुकीची कामं केलेली आहे. असा चुकीचा अधिकारी, चुकीचं काम करणारा अधिकारी त्या पदावरती आम्हाला नको आहे, कारण भविष्यात MPSCच्या विद्यार्थ्यांचे कदापि न भरून येणारं नुकसान होणार आहे, म्हणून आमचे आंदोलन आहे.
अधिकारी हा का नको आहे, कशासाठी नको आहे तुम्हाला?
कारण आम्ही गेले एक वर्षभरापासून त्यांच्याकडे पाठपुरावा करत आहे. त्यांचं जे कामकाज जे आहे ते चुकीच्या पद्धतीने चालू आहे.
तुमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आंदोलनात तुमची पुढील दिशा काय असणार?
पुढील दिशा आम्ही MPSCचे विद्यार्थी सोबत घेऊन मुंबई आझाद मैदान येथे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू.